उद्धव ठाकरे उद्या SANGLI चंद्रहार पाटलांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करणार. SANGLI लोकसभेच्या जागेवरून ठाकरे गट आणि काँग्रेस आमनेसामने आले असतानाच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा उद्या 21 मार्च रोजी SANGLI दौरा होत आहे. या दौऱ्यामध्ये उद्धव ठाकरे SANGLI लोकसभेवरून सुरू असलेल्या राजकीय कलगीतुरा थांबवणार की चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीची घोषणा करून काँग्रेसला धक्का देणार याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगलेली आहे. उद्धव ठाकरे लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होण्यापूर्वीपासूनच महाराष्ट्र पिंजून काढत आहेत. त्यांच्या जनसंवाद यात्रेच्या अनुषंगाने उद्या SANGLIमध्ये मिरजेत जाहीर सभा होत आहे. या सभेसाठी शिवसेना ठाकरे गटाकडून जोरदार तयारी करण्यात आली आहे. तब्बल 50,000 शिवसैनिकांना बसता येईल अशा पद्धतीनं व्यवस्था करण्यात आलेली आहे. या सभेतून उद्धव ठाकरे चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करणार का याकडे लक्ष असेल. या सभेसाठी उद्धव ठाकरे यांच्यासह संजय राऊत तसेच ठाकरे गटातील अनेक नेते उपस्थित राहणार आहेत. चंद्रहार पाटील यांनी मातोश्रीवर जाऊन शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर काँग्रेसमध्ये नाराजी पसरली आहे. काँग्रेसने SANGLIच्या जागेवर दावा करतानाच ही जागा आपलीच असल्याचं म्हटलेलं आहे. दुसरीकडे कोल्हापूरची जागा ठाकरे गटाकडून काँग्रेससाठी सोडण्यात आल्यानंतर SANGLIच्या जागेवर ठाकरे गटाने दावा केला आहे. मात्र SANGLI जिल्ह्यातील राजकीय स्थितीचा आढावा घेत काँग्रेसने या जागेवर लोकसभा मतदारसंघाचा आपला दावा कायम ठेवला आहे.
संपूर्ण महाराष्ट्रभर शिवसेना पक्षप्रमुख तथा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे यांच्या जनसंवाद सभा सुरू आहेत. प्रचंड प्रतिसादात संपन्न होणाऱ्या या सभा गेले महिनाभर संपूर्ण महाराष्ट्रभर चालू आहेत. तीच जनसंवाद सभा SANGLI जिल्ह्यातील उद्या 21 तारखेला मिरज येथे कोळेकर मठाच्या मैदानावर सिव्हिल हॉस्पिटल समोर जे आहे तिथं संपन्न होते. या सभेला उपस्थितांना सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब मार्गदर्शन करतील. त्यांच्यासोबत शिवसेना नेते संजयजी राऊत, शिवसेना सचिव मिलिंदजी नार्वेकर, आमदार वैभवजी नाईक, शिवसेना उपनेते अरुणजी दुधवडकर आणि आमच्या SANGLIचे लोकसभा संघटक चंद्रहारजी पाटील विभुते, आमचे सगळे पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित राहतील. मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमानं जनतेला आवाहन करतो की आदरणीय उद्धवजी ठाकरे यांचे विचार ऐकण्यासाठी आपण या सभेला बहुसंख्येने उपस्थित राहावं. दुपारी 3 वाजता आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे मुंबईवरून निघतील. ते 4 वाजता कोल्हापूर विमानतळावर पोहोचतील आणि कोल्हापूर विमानतळावरून ते SANGLIच्या दिशेने येतील. महाराष्ट्राचे थोर नेते आदरणीय वसंतदादा पाटील यांच्या स्मृतीस्थळावर जाऊन ते तिथं दर्शन घेतील आणि त्याच्यानंतर ते SANGLIकडे येऊन नंतर मिरजला सभास्थळी आगमन करतील. सायंकाळी बरोबर 5:30 वाजता सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांची सभा सुरू होईल.
Bureau report, SBN Marathi, Sangli.